News eighteen लोकलच्या हवामान या विशेष सत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यात सध्या अवकाळी पावसानं जोर धरलाय. अनेक भागात विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस सुरू आहे. मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि कोकणासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडतोय. आणि दरम्यान अमरावती येथे एक्केचाळीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे, तर यवतमाळ येथे वीस अंश सेल्सिअस हे सर्वात कमी किमान तापमानाची नोंद झाली आहे. चौदा मे रोजी तापमान कसं असेल याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अठरा मे पर्यंत महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि या कालावधीत विजेचं प्रमाण जास्त राहील. ठिकठिकाणी मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच काही ठिकाणी वादळी वारे देखील वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सर्वात जास्त पाऊस पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाहायला मिळणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. राज्याची राजधानी मुंबई या ठिकाणी पावसाची शक्यता असून पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहरामध्ये ढगाळ वातावरण राहणार असून संध्याकाळी रात्री हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मुंबईमध्ये उद्या पस्तीस अंश सेल्सिअस कमाल तर अठ्ठावीस अंश सेल्सिअस किमान तापमानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजूनही तीन ते चार दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पुण्यामध्ये हलक्या ते मध्यम प्रकारच्या पावसाची शक्यता आहे. पुण्यामध्ये उद्या तापमान हे पस्तीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान असेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला. कोल्हापूर शहराला मात्र पावसानं झोडपलं असून या ठिकाणी बहुतांश ठिकाणी पाऊस पडतोय. उद्या कोल्हापुरात छत्तीस अंश सेल्सिअस कमाल तर पंचवीस अंश सेल्सिअस किमान तापमान सांगितलं जात आहे. एकंदरीतच कोल्हापूर जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यात अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, जालना, हिंगोली, परभणी या शहरामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या सदतीस अंश सेल्सिअस कमाल तर अठ्ठावीस अंश सेल्सिअस किमान तापमान असण्याची शक्यता असून मराठवाड्यामध्ये गारपिटीचा इशारा देण्यात आला. तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. तर पुढील चोवीस तासात विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांना हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर भंडारा, अकोला, नागपूर या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. तर नागपूरमध्ये उद्या छत्तीस अंश सेल्सिअस कमाल तर सत्तावीस अंश सेल्सिअस किमान तापमान असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यातील काही भागातही जोरदार पावसाची शक्यता आहे. तसंच उत्तर महाराष्ट्रात देखील गारपिटीचा इशारा देण्यात आला. उत्तर महाराष्ट्रातील नाशिकमध्ये उद्या चौतीस अंश कमाल तर सत्तावीस अंश किमान तापमानाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकंदरीतच राज्यामध्ये सध्या मान्सून पूर्व पाऊस धुमाकूळ घालत असून काही ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. शेतकऱ्यांनी पिकाची काळजी घ्यावी, काढणीला आलेली पिके झाकून ठेवावीत असं आवाहन हवामान खात्यानं केलं. धन्यवाद.